हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण अकराव्या श्लोकाचं तात्पर्य वाचतो आहोत. पाचव्या पॅरेग्राफमधल्या बाराव्या ओळीपासून आता पुढे वाचायला सुरू करणार आहोत. खालून जर बघितलं तर या पाचव्या पॅरेग्राफच्या खालून सातव्या ओळीपासून वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर वाचायला सुरू करूया. पुढे तात्पर्य तुम्हा मला वाटतं तुम्हाला सगळ्यांना सापडलं असेल. वस्तुतः भगवंत जरी अनंत आणि सूक्ष्म वस्तूंचे नियंत्रण करीत असले तरी ते भगवंत समग्र सृष्टीपासून अलिप्त असतात. तर असे हे जे भगवंत आहेत, या जगताचं सगळे सगळं काही नियंत्रणात भगवंतांच्याच आहेत. भगवंत परमेश्वर आहेत. तर असे जे भगवंत आहेत ते अलिप्त आहेत. का बरं अलिप्त आहेत? कारण भगवंत आहेत ते केवळ संकल्प करतात, म्हणजे भगवान श्रीकृष्ण केवळ इच्छा करतात आणि भगवंतांच्या अनेक अनेक अचिंत्य शक शक्ती आहेत, त्या भगवंतांच्या इच्छेनुसार सर्व कार्य आपोआप करतात. आणि त्यामुळे भगवंत या जगतात भगवंत जरी अनंत आणि सूक्ष्म वस्तूंचे नियंत्रण करीत असले तरी ही जी समग्र सृष्टी आहे, भौतिक जगत आहे, त्यापासून भगवंत अलिप्त असतात. त्यांच्या योगम ऐश्वर्यम अर्थात दिव्य अचिंत्य शक्तीबद्दल स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की ते भगवंत एकाच वेळी अनंत आणि सूक्ष्म वस्तूंचे नियंत्रण करू शकतात. तर योगम ऐश्वर्यम हा हे शब्द आपण नऊ पॉईंट पाच मध्ये बघितले होते. आपण सगळ्यांनीच नऊ पॉईंट पाच श्लोक काढूया आणि भगवंत त्या श्लोकात अर्जुनाला काय म्हणतायत ते वाचूया. <clears throat> भगवंत म्हणतायत, मी नऊ पॉईंट पाचचं भाषांतर वाचते आहे, तरीही सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत, माझे हे योग ऐश्वर्य पहा. तर भगवंतांनी अर्जुनाला स्वतःच्या योग ऐश्वर्याबद्दल सांगायला सुरुवात केली आहे नऊ पॉईंट पाच पासून.
तर त्याचंच उदाहरण इथे श्रील प्रभुपाद तात्पर्यात देत आहेत की हे योगम ऐश्वर्यम म्हणजे काय आहेत, तर भगवंतांच्या दिव्य अशा अचिंत्य शक्ती आहेत. तर दिव्य म्हणजे कशा आहेत सगळ्या या भौतिक शक्ती नाही आहेत, आध्यात्मिक शक्ती आहेत. हं? आणि कशा आहेत, अचिंत्य आहेत, चिंतनाच्या पलीकडच्या आहेत, या भगवंतांच्या शक्ती आहेत. भगवंत या शक्तींना प्रेरणा देतात आणि असे अशा या शक्ती आहेत ते भगवंतांच्या मार्गदर्शनामुळे सगळी दिव्य अशी कार्य करू शकतात, प्रचंड अशी कार्य ते त्या शक्ती सहजपणे करू शकतात. पुढे वाचते आहे, हे जरी मूर्खांच्या कल्पनेपलीकडे असले तरी जे शुद्ध भक्त आहेत ते याचा स्वीकार करतात. तर हे सगळं जे भगवंतांबद्दल दिव्य ज्ञान आहे, जे आपण आत्ता नवव्या अध्यायात वाचतो आहोत, भगवंत आपल्या ऐश्वर्याबद्दल सांगता आहेत, अचिंत्य शक्तींबद्दल सगळी माहिती देत आहेत, तर मूर्ख लोक आहेत त्यांना हे काही पचनी पडत नाही, त्यांच्या कल्पना शक्तीच्या पलीकडचं हे सगळं आहे. मात्र भगवान श्रीकृष्णांची दृढपणे भक्ती करणारे जे शुद्ध भक्त आहेत ते या सगळ्या तत्वज्ञानाचा, या सगळ्या भगवंतांनी दिलेल्या भगवद्गीतेच्या मार्गदर्शनाचा जसाचा तसा स्वीकार करतात. का करतात? कारण पुढे दिलंय बघा, कारण त्यांना म्हणजे या शुद्ध भक्तांना माहीत असते की श्रीकृष्ण हेच स्वयं पुरुषोत्तम श्री भगवान आहेत. तर ते जाणतात वैदिक शास्त्राचं हे शुद्ध भक्त नियमितपणे अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून श्रवणम करता आहेत, वैदिक शास्त्राचं स्वतःही वाचन करता आहेत आणि त्यामुळे भगवंतांबद्दलचं ज्ञान आहे. भगव श्रीकृष्ण हे भगवान आहेत, ते पूर्ण पुरुषोत्तम आहेत, संपूर्ण जगत त्यांनी निर्माण केलं आहे, तेच या जगताचे स्वामी आहेत, नियंत्रक आहेत. ही सगळं माहिती या भक्तांना आहे आणि ही सर्व माहिती आहे ती शुद्ध भक्त स्वीकार करतात. म्हणून असे शुद्ध भक्त आहेत ते पुढे म्हटलंय बघा, म्हणून ते पूर्णपणे भगवान श्रीकृष्णांना शरण जातात आणि कृष्ण भावना भावित भगवत भक्तीमध्ये युक्त होतात. तर आपण जाणलं पाहिजे की हे जे शुद्ध भक्त आहेत हे या सगळ्या तत्वज्ञानाचा स्वीकार करतायत, याचा असा अर्थ नाहीये की भगवंत प्रत्येक कार्य कशा रीतीने करतायत हे सगळं काही शुद्ध भक्तांनी जाणलं आहे असं नाहीये. पण या शुद्ध भक्तांना वैदिक शास्त्रावर पुरेशी श्रद्धा आहे, दृढ श्रद्धा आहे.
आणि भगवद्गीतेत हे भगवंतांनी स्वतःविषयी सगळं ज्ञान दिलेलं आहे. हे ज्ञान सुद्धा हे शुद्ध भक्त आहेत ते पूर्ण श्रद्धेने स्वीकारतात. तर असे हे जे भक्त आहेत ते वैदिक शास्त्राचं ज्ञान घेतात, पूर्णपणे भगवंतांना शरणागत आहेत आणि भगवंतांच्या सेवेमध्ये ते संलग्न आहेत सतत. त्यामुळे ते भक्त आहेत ते कायम प्रसन्न राहतात. सतत भगवंतांबद्दल काही चिंतन, स्मरण, श्रवण, कीर्तन काहीतरी करत असल्यामुळे भगवंत कशा रीतीने अद्भुत लीला करता आहेत याच्या ते चर्चा करतात, स्मरण करतात आणि भगवंतांची आठवण सतत आल्यामुळे असे भक्त आहेत ते कायम आनंदी राहतात. आणि असे हे भक्त आहेत ते नेहमी भक्त संगात असतात. तर वैदिक शास्त्राचं श्रवण जेव्हा आपण भक्त संगात करतो तेव्हा भक्त आहेत ते आपल्याला वैदिक शास्त्र समजावून सांगतात आणि ह्यामध्ये हे वैदिक शास्त्राच्या श्रवणामध्ये भगवंतांच्या वेगवेगळ्या गुणांचं वर्णन ऐकायला मिळतं आणि मग भक्त आहेत ते भगवंतांकडे आणखीन आणखीन आकृष्ट होत जातात, भगवंतांना शरणागत होतात आणि भगवंतांच्या भक्तिमय सेवेत मग्न होतात. हे सगळं झालं शुद्ध भक्तांबद्दल. पण जे मूर्ख लोक आहेत ते मात्र अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून वैदिक शास्त्र कधीच शिकत नाहीत, ऐकत नाहीत. आणि त्यांनी जर एखादं वैदिक शास्त्र उचललं आणि त्यांनी काही भगवंतांबद्दल काही वाचलं, काही ऐकलं तरी त्यांचा वैदिक शास्त्रावर विश्वास नसतो. आणि स्वतःच्या बुद्धीच्या पलीकडे असलेल्या गोष्टी हे जे मूर्ख लोक आहेत ते स्वीकारायला तयार नसतात आणि त्यामुळे ते कधीच भगवान श्रीकृष्णांना शरणागत होत नाहीत आणि जीवनभर ते मूर्खच राहतात. पुढे वाचते नवीन पॅरेग्राफमध्ये, भगवान श्रीकृष्णांच्या मानव रूपामध्ये अवतरित होण्याबद्दल निराकारवादी आणि साकारवादी यांच्यामध्ये बरेच मतभेद आहेत. परंतु कृष्ण विज्ञान समजण्याकरिता भगवद्गीता आणि श्रीमद् भागवत हे अधिकृत ग्रंथ जर आपण विचारात घेतले तर आपल्याला समजू शकेल की श्रीकृष्ण स्वयं पुरुषोत्तम भगवान आहेत. तर जरा शब्द जाणून घेऊया. भगवान श्रीकृष्णांच्या मानव रूपामध्ये अवतरित होण्याबद्दल, तर भगवंत असे अवतरित होतात याबद्दल मतभेद आहेत. कोणामध्ये आहेत? निराकारवादी आणि साकारवादी. निराकारवादी काय म्हणतात की परमसत्य जे आहे त्याला आकार नाहीये परमसत्य हे कसं आहे? एक प्रकाश आहे, एक शक्ती आहे, एक ब्रह्मज्योती आहे, असं त्यांचं म्हणणं असतं. आणि त्यामुळे भगवान श्रीकृष्ण असे मानव रूपात अवतरित होत आहेत आणि अशा विविध लीला करत आहेत हे निराकारवादी स्वीकारत नाहीत. साकारवादी आहेत म्हणजे कोण? जे भगवान श्रीकृष्ण हे परमसत्य आहेत, त्यांचं सच्चित आनंदमय दिव्य असं रूप आहे असं स्वीकारणारे असतात ते साकारवादी. म्हणजे स आकारवादी म्हणजे जे म्हणतात परमसत्याला आकार आहेत ते. त्यांचं भगवंत अशा रीतीने वेगवेगळ्या लीला करायला वेगवेगळ्या ब्रह्मांडांमध्ये विविध वेळी असे अवतरित होतात, या सगळ्यावर विश्वास असतो का? कारण असे हे जे साकारवादी आहेत ते अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून वैदिक शास्त्राचं श्रवण करत असतात. आणि म्हणून इथे प्रभुपाद म्हणत आहेत की कृष्ण विज्ञान, भगवान श्रीकृष्णांबद्दल जर तत्वज्ञान जाणून घ्यायचं असेल तर मग आपण भगवद्गीता आणि श्रीमद भागवत हे अधिकृत ग्रंथ आहेत. तर हे जर आपण विचारात घेतले तर आपल्याला समजू शकेल की श्रीकृष्ण स्वयं पुरुषोत्तम भगवान आहेत. तर आपण भगवंतांना हे भगवत तत्व, हे तत्वज्ञान आपल्या तर्कवितर्काने जाणू शकत नाहीत. भगवंतांची महानता आपल्याला आपल्या बुद्धीने जाणता येत नाही. जसं चैतन्य चरितामृत या ग्रंथामध्ये मध्यलीला वीस पॉईंट एकशे बावीस मध्ये एक श्लोक आहे, मायामुग्ध जीवेर नाही स्वतः कृष्ण ज्ञान, जीवेर कृपाय कैला कृष्ण वेद पुराण. तर आपले आपण सगळे जे आहोत भौतिक जगतात भौतिक शरीर धारण केलेले जीव आहोत, ते भौतिक शक्ती जी भगवंतांची माया शक्ती आहे तिच्या प्रभावाखाली या जगतात जगत असतो. तर मायेने मुग्ध झालेले, मोहित झालेले जीव आहेत. मायामुग्ध जीवेर नाही स्वतः कृष्ण ज्ञान. तर असा हा शारीरिक स्तरावर जगणारा मायेने मोहित झालेला जीव आहे, त्याला स्वतः भगवान श्रीकृष्णांबद्दल काहीच ज्ञान नाहीये. त्यामुळे भगवंतांनी कृपा केली आणि काय केलं? जीवेर कृपाय कैला, जीवेर म्हणजे जीवांवर कृपा केली, जीवेर कृपाय कैला कृष्ण वेद पुराण. आणि त्यामुळे या सगळ्या जीवांचा उद्धार होण्यासाठी, त्यांना मार्गदर्शन देण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी वेद आणि पुराण हे या सगळ्या समाजाला दिलेले आहेत. व्यासदेवांच्या माध्यमातून हे सगळं वैदिक ज्ञान आपल्याला उपलब्ध करून ठेवलेलं आहे.
तर असे हे जे वैदिक शास्त्र आहेत ते जेव्हा आपण परंपरेतून ऐकतो, भक्तांकडून ऐकतो, तेव्हा आपल्याला नीटपणे भगवंत काय सांग सांगत आहेत, भक्ती म्हणजे काय, सेवा म्हणजे काय, भगवंतांशी आपला संबंध काय आहे, ते सगळं नीटपणे समजू शकतो.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.